नमस्कार. स्वर्गीय अजितदादा पवार यांना अंजनगाव सुर्जी येथे सर्वपक्षीय भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते अजितदादा पवार यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. बारामतीजवळ झालेल्या विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. अजित पवार यांनी अनेक वर्षे राज्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावली. विकासकामे, प्रशासनातील निर्णयक्षमता आणि जनतेशी असलेला थेट संपर्क यामुळे ते ओळखले जात होते. राजकीय क्षेत्रासोबतच सामाजिक कामांमध्येही त्यांचे मोठे योगदान राहिले आहे. त्यांच्या निधनामुळे राज्याने एक अनुभवी आणि प्रभावी नेता गमावला आहे. या पार्श्वभूमीवर अंजनगाव सुर्जी येथे सर्वपक्षीय भावपूर्ण श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले. अंजनगाव सुर्जी नगर परिषदेच्या सभागृहात पार पडलेल्या या श्रद्धांजली कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे, तर प्रमुख अतिथी म्हणून नगराध्यक्ष अविनाश गायगोले, उपनगराध्यक्षा प्रियंकाताई मालथाणे तसेच नगरसेवक आरिफ मौलाना यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमोद दाळू, कपिल देशमुख, सागर हुरबडे, मुन्ना इसोकार, मनीष मेन, विनय मानकर, रवी कोकाटे, प्रेम बोके, रमेश सावळे, सीमा बोके, संगीता मेन, फैमुद्दीन, विनीत डोंगरदिवे, प्रदीप देशमुख, विजय रायबोले, वर्षाताई बोबडे यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या लोकाभिमुख कार्याचा, नेतृत्व गुणांचा व राज्याच्या विकासातील योगदानाचा गौरव करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी 2 मिनिटांचे मौन पाळून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या श्रद्धांजली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल घुरडे यांनी केले. हा श्रद्धांजली कार्यक्रम सर्वपक्षीय एकतेचे, सामाजिक सलोख्याचे व लोकशाही मूल्यांचे प्रतीक ठरला, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.